घरी गणपती सगळ्यांचे येणार आणि अशा वेळेला घर स्वच्छ पाहिजे अगदी, तर तेच चाललं आहे माझं काम. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. 15 दिवसातून किंवा महिन्यातून एखाद दुसऱ्या वेळेला आपलं क्लिनिंग होत असतं. आपण वरचीवर का असेना डबे वगैरे किंवा रॅक असू देत, काही जे असेल घरातलं ते आपण पुसून घेत असतो. पण आता सण आहे म्हटल्यावर आपल्याला आणि डबे वगैरे अशा वेळेला कोणते रिकामे झालेत, काय आहे नाही हे सगळं आणि बघता येतं. कारण सण म्हटलं की साहित्य आपण खरेदी करत असतो, त्याच्या आधी म्हटलं की स्वच्छ करून घेऊया. म्हणजे एखादा दुसरा डबा बिबा आपण रिकामा होतो तो, किंवा जास्त काय आहे कमी काय आहे, काय आणलं पाहिजे काय नको आहे, हे सगळं आपल्याला बघता येतं. आज जरा दुपारनंतरच चालू केलं. नेहमी सकाळी जेवण लवकर करून मी क्लिनिंगला वगैरे असं असेल ना तर सुरू करते, पण आज मात्र दुपारनंतर चालू केलेलं आहे. तर आमच्या किचनमध्ये ह्याच रॅकला जरा जास्त वेळ लागतो, बाकीच्याला वेळ लागत नाही, पण याला वेळ लागतो कारण यात डबे वगैरे बरंचसं काही काय आणि पाऊस बराचसा आहे. मध्ये मध्ये थांबत असला तरी डबे जरी घासून हे केले तरी एवढे काही वाळणार नाहीत. थोडेसे अगदीच महत्त्वाचे आहेत तेवढे, बाबा अगदी घासायलाच पाहिजे तेवढेच घासून घेणार, बाकीचे पुसूनच लावलेले आहेत. कारण मी रिकामे होईन तसे नेहमी घासतच असते. एखादा जसा आपला रिकाम होईल ना तसा घासून तो वाळवून वगैरे म्हणजे तो सुकतो मग एका दुसऱ्या दिवसात. एकदम सगळे ठेवले तर एवढी जागाही नाही आणि ऊनही नाही आहे. आणि गणपती येणार म्हटलं सगळ्यांच्याच घरी अशी गडबड असणार, तर स्वच्छता असणार, डेकोरेशन वगैरे सगळी सगळी अशी गडबड असणार. तर आधी सगळं वरचं झाडून घेतलेलं आहे, ते काही शेअर केलेलं नाही. आणि इथं पण झाडताना दिसते बघा, कारण बटन वगैरे असणार तिथे बहुतेक वेळेला होतं कोळिष्टक आणि लक्ष जात नाही आपलं. आपण कचरा मारत असतो तेव्हा एखाद्या वेळेला होतं, पण किती हे केलं आज आता केलेलं तर 3-4 दिवसांनी पुन्हा काही ना काही तिथं कोपऱ्यात वगैरे असं जास्त झालेलं असतं, कोळिष्टक वगैरे म्हणा. तर वरचे कप्पे 2 जे होते ते पुसून वगैरे स्वच्छ करून लावलेले आहेत. तर तिथे स्वच्छ करते ना, इथे तेलाच्या किटल्या असतात आमच्या, तर ते तेल कुठे किती डिश ठेवा त्याच्याखाली किंवा काही करा तिथे चिकट होतंच, थोडंफार का असेना डिश जरी ठेवली तरी थोडं का असेना चिकट होतंच. त्यामुळे तिथे तेवढे घासून घेत होते. बटन होते तिथे पण थोडंसं पुसून घेतलं, कोरड्या कपड्याने पुसून घेतलेलं. आणि ट्रे होतं ना तो धुवून असा उभा करून नितळत लावलेला आहे. आता तेलाच्या किटल्या सुकल्यावर तिथे तेलाच्या किटल्या आणि कुकर ठेवून घेतले. अशी सुरुवात केली की खरोखर सण वगैरे आहे असं आपल्याला फिलिंग यायला लागतं. आणि असं सगळं हे रॅक झालेलं आहे बघा लावून. आता इकडचं घेते हे करायला लागलंच, ते झाल्यावर इकडचं लगेच घेते. बाहेरचं पण अजून मला साहित्य घेऊन यायचं आहे, म्हणजे कारण गणपतीला जे काय लागतं ठराविक गोष्टी कशा घरात जरी भरलेल्या असतात तरी ठराविक ज्या गोष्टी आहेत त्या त्याच वेळेला आणाव्या लागतात, त्यामुळं त्या त्या पण खरेदी करायच्या आहेत. आधी म्हटलं ही स्वच्छता करून ठेवूया आणि मग बाकीचं सगळं बघूया. आता फुलदाणीतली फुलं वगैरे काहीच यावेळेला हे केलेलं नाही, कारण धुवून जरी ठेवले तरी बराच वेळ जाणार सुकायला आणि सुकत नाही, असं ऊन नसलं ना सरळ सुकत नाही. त्यामुळे बहुतेक गोष्टी ज्या आहेत ना त्या पुसूनच ठेवण्याचा प्रयत्न केला. अगदीच जी जरुरी आहे ना तेवढंच घासायला वगैरे काढलेलं आहे. तर या बाजूला बघा हे सगळं असं स्वच्छ करून घेतलं. आता असं छोटंसंच आहे रॅक, पण ते व्यवस्थित जिथल्या तिथे लावल्यामुळे आपल्याला बघायलाही बरं वाटतं आणि साहित्यही वेळच्या वेळेला आपल्याला मिळून जातं. तरी दुपारची भांडी वगैरे घासून ठेवलेली ती ठेवते बाजूला आणि इथे मला स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर या बाजूला हे रॅक आहे ना तिथलं हे करायचं आहे. ते आता मे महिन्यात होतं तेव्हा डीप क्लिनिंग असंच केलेलं होतं की बाबा सगळं काढून वगैरे असं केलेलं होतं. आणि मध्ये मध्ये काय करते, महिन्यातून एखाद्या वेळेला किंवा 15 दिवसातून एखाद्या वेळेला पुसून घेते, फक्त भांडी काढून ना पटपट पुसून घ्यायचं असं करते. मग असे केस वर बांधलेले दिसत होते आणि आता काय झालं, मग चहा घेतला ना तर तेव्हा केस वगैरे जरा तोंड वगैरे धुतलं आणि केस वगैरे बांधले असे. हे रॅक दिसायला छोटं वाटतं, बरीचशी भांडी यामध्ये असतात, कारण ताटं आहेत, पातेली, तांबे, पेले किंवा वाट्या वगैरे, डिश बरीचशी म्हणजे बरीचशी कप वगैरे, डिश, मोठ्या छोट्या प्लेट, असं बरंचसं साहित्य असतं यामध्ये. तर ते आता सगळं आधी काढून घेते आणि मग त्याला स्वच्छ करून घेते. आणि किचनला वेळ लागतो, मलाच नाही तर बहुतेक सगळ्या घरातनी असाच अनुभव असतो की किचन जे असतं त्यालाच वेळ लागतो, पण बरंचसं बारीक सारीक सगळं साहित्य आपलं असतं आणि ते एक एक काढून स्वच्छ करायचं म्हटलं जरासा वेळ लागतो. हॉल किंवा बेडरूम असतं त्याला वेळ लागत नाही, ते पटपट होतं. आणि आपण जी स्वच्छता करतो ना, घर छोटं असू देत, मोठं असू देत, बंगला असू देत, छोटंसं अगदी घर असू दे, 1-2 खोल्यांचं असू देत, किंवा भांडी नवीन असू देत, जुनी असू देत, अगदी महागाची असू देत किंवा अगदी कमी किमतीतली असली तरी पण एक गोष्ट महत्त्वाची असते की व स्वच्छता करणे. अशी भांड्यांच्या ते तिकडच्या रॅकला ना होतं ते आधी संपवलं आणि आता पुन्हा नवीन बनवलं, कारण इकडे जरा जास्तच लागेल म्हणून म्हटलं बनवूयाच. तर ते पाणी, खाण्याचा सोडा आणि विम जेल असतं ना ते घेतलं,
काढून घेतलं, रॅक धुवून घेते आणि रॅक मिश्रण काढायला लावलं. वरचं जे होते ना ह्यातले ते कागद वगैरे काढून घेतले आणि झाडून घेतले. आता हे आधी धुवून घेते आणि मग, कारण ह्यातली भांडी रोजची वापरत असतात, बघूया काय घासावं लागते.
हे रॅक आता काढून घेतलं आणि तिथे जळमट वगैरे होती ना ती काढून घेतली. हे रॅक बऱ्याच वेळेला असं पुसूनच तिथल्या तिथेच पुसून घेते. आज म्हटलं आता खाली काढून घेऊया, कारण आठवड्यातून किंवा 15 दिवसातून आपण सगळीकडे हात फिरवतच असतो, तर तेव्हा फिरवून असं हात फिरवून असा घेते, ओलं कापड वगैरे करायचं आणि असं स्प्रे मारून पुसून घेते. पण आज म्हटलं एकदम क्लीन करूया, त्यामुळे खाली असं काढून घेतलं, ओट्यावर काढून घेतलं आणि त्यावर स्प्रे मारून घेतला. आणि हार्ड एखादं सोल्युशन वापरण्यापेक्षा हे आणि घरातल्याच साहित्यातून तयार होतं ते लिक्विड आणि स्वच्छ एकदम त्याला चकाकी वगैरे येते. आधी मी काय केलं, पाणी फक्त मारून घेतलं रॅकवर आणि मग हे जे लिक्विड तयार करते नेहमी ते लिक्विड मारून घेतलं आणि स्क्रबरने आता सगळं स्टँड घासून घेते. बारीक बारीक आहेत ना त्यामध्ये धूळ जास्त असं बसल्यासारखी असते. काही ठिकाणी ना टूथब्रशचा पण वापर केला, कारण स्क्रबर बारीक ह्याच्यात जात नाही, ते असं क्लीन करून घेते. पाणी मारलं की लगेच पटकन स्वच्छ होऊन जातं ते. आणि आता दसऱ्याच्या वेळेला पुन्हा करायचीच आहे क्लिनिंग थोडीफार, म्हटलं थोडीफार जी जमते ती अशी डीप क्लिनिंग करूया, थोडीफार जी जमते ती तिथल्या तिथेच करूया, याने असं केली. नळाला पाईपच लावली आणि पटपट म्हटलं होतं येणे.
पाठीमागची बाजू इकडच्या बाजूला केली आणि ही पाठीमागची बाजू आहे, इकडून पण घासून घेतलं स्वच्छ. पुढून आधी घेतलं आणि इकडून पण घेतलं. आता काय करते, ऊन नाही आहे बाहेर तर पुसून घेते जरासं, कोरड्या कपड्यांना पुसून घेते आणि मग भांडी लावते. कारण भांडी रोजची वापरायची त्यामुळे बरीचशी लावायला लागणार, म्हणजे रॅकमध्ये लावता येईल, थोडीफार असतील ती, थोडीशी असणार ती हे करून स्वच्छ करेन मी.
तर आता ना हे कोरड्या कपड्याने पुसून घेते संपूर्ण जे आहे ते, कारण पाऊस जरी नसला तरी काहीच गोष्ट वाळता येण्यासारखी नाही आणि हे ठेवलं तरी बराच वेळ लागेल आणि लगेच लावूनही घेतलं की पुढचं काम करायला बरं पडेल. कारण यावरची भांडी काढून दुसरी ठेवली आहेत, कारण तेवढी जागा पुन्हा अडवली जाते असं होतं. तर ही आता दुसऱ्या बाजूने हे करून घेते, पुसून वगैरे घेते आणि हे मिस्टरांकडून लावून घेतलं. आता
आता इथे लावून दिलेलं आहे, लावून घेतलं आहे म्हणजे मिस्टरांकडून, कारण हे जडही आहे थोडंफार आणि वर ह्या बरोबर खेळत बसून म्हटलं लावून द्या. आता हे इथलं पुसून घेते आणि भांडी लावून घेते. किती फरक पडतो बघा, बरीचशी धूळ येते तरी मध्ये मध्ये असं पुसून घेते हे, तरी सुद्धा एवढी धूळ असते. तर हे पुन्हा थोडंफार पुसून घेणार आहे. असं हा आहे ना, हा पार्ट खालचा पुसला होता कारण त्याला टेकलेला होता ना.
तिकडचा रॅक स्वच्छ करताना तोंडाला स्कार्फ बांधलेला, धूळ वगैरे जाते आणि सर्दी पण थोडीशी आहे त्यामुळे. पण काय होतं, सर्दी असताना बांधलं ना की जास्त जसं घुसमटल्यासारखं असं होतं आणि मला ते इतर वेळेला पण बांधल्यावर घुसमटल्यासारखंच होतं, सर्दी जरी नसली तरी. पण नाही इलाज म्हणून मी बांधत असते, कारण मग प्रिकॉशन आधी घेतलेली बरी पडते ना. पण असं असलं ना मोकळं वगैरे असं की काम करायला पण हे वाटतं. तर आता ही सगळी भांडी लावून घेते. वरच्या दोन ह्याच्यात तेवढे न्यूजपेपर टाकून घेतले, आपले पेपर असतात ना ते टाकून घेतले आणि त्या तिथे पातेली लावते आणि बाकीच्या ह्याच्यावर आता ही भांडी आहेत ती लावून घेते. जास्त काय यातली पडली नाहीत घासायला वगैरे, कारण नेहमीच्या वापरातली, रोजच्याच वापरातली आहे ती. कारण बरीच जादाची भांडी असतात ती मी ठेवून देते, कारण ती ठेवली की काय होते आपल्यालाच घासायला वगैरे लागते, त्यामुळे जितकी अगदी जरुरी असतात तेवढीच ठेवलेली असतात नेहमी मी काढलेली. कारण कशी धूळ एकतर जास्त येते आणि मग ती आपणच घासत बसावं लागतं, त्यापेक्षा ती बाकीची पॅक करून ठेवली, जेव्हा लागतील तेव्हा काढता येतील अशा याने मी करून ठेवलेली आहेत ती. म्हणजे जितक्या वस्तूंची गरज आहे तितक्याच वस्तू ठेवलेल्या बऱ्या पडतात. आपण जशी चाळीशीकडे वाटचाल करतो ना तसं वाटायला लागतं नाही, म्हणजे तेवढंच असलेलं बरं, पण तेवढंच आपल्याला मग स्वच्छ वगैरे व्यवस्थित ठेवता येतं, कारण त्याची गरजही नसते. आपण आपली छान वाटतात म्हणून मांडून ठेवलेलं असतं ते, किंवा केव्हा तरी असं लागणार असतं म्हणून आपण ठेवलेलं असतं, कारण महिन्यातून किंवा कोण आलं गेलं तरच लागत असतात, तर ती अशा वेळेला ठेवलेलीच बरी पडतात. तर त्या रॅकवर सगळं लावून घेतलं आणि इथलं आता हे सगळ्या बरण्या वगैरे काढून घेतल्या चहापुडे वगैरे ते सगळं जे होते ना त्या बरण्या काढून घेतलेत. तर आधी फ्रीजचं बटन वगैरे बंद करून तिथली वायर काढली आणि सगळं कोरड्या कपड्याने आधी बटनाची तिथलं सगळं पुसून घेतलं आणि नंतर ओलं होणार म्हणून कोरड्या कपड्याने आधी पुसून घेतलं. तर ओट्याच्या या बाजूला मात्र जास्त नेहमीच स्वच्छता माझी इथे असते चालू, कारण काय होतं इथे जास्त फोडणीचं वगैरे उडतं. हा स्वच्छतेसाठी असा टूल्स आपण म्हणतो ना तसं केलेलं आहे, घरातल्या घरात मी केलेलं आहे. तर हे काय केलं आहे ते सांगते. त्याचा उपयोग खूप होतो आहे, चांगलं वाटलं म्हणून म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. ओट्याच्या पाठीमागे टाईल्स असतात ना, तिथे हात जात नाहीत, त्यामुळे काठीला ना आम्ही स्क्रबर बांधला आहे, म्हणजे घरातल्याच साहित्यातून असं हे तयार होतं. आणि जे लिक्विड केले ना ते स्प्रे केलं आणि हे असं घासून घेतलं, त्याने अगदी स्वच्छ म्हणजे अगदी स्वच्छ निघतं. नंतर दाखवते मी. तर हे असं घासून घेतलं, कारण तिथे हात जायला जरासं अवघड होतं. त्याच्या अशी काठी बांधली की छान घासलंही जातं आणि हात पण पोचतो आपला तिथे. तरी भांडी जास्त पडली नाही तिकडची तिकडची, तरीसुद्धा वेळ लागतो, कारण ते काढायचं पुसून वगैरे ठेवायचं म्हटलं तरी वेळ लागतो. तर असं स्वच्छ झालेलं आहे बघा, इकडचं हे आधी घासून घेतलेलं किती स्वच्छ झालेलं आहे. कारण वरच्या बाजूला तरी हातच जात नव्हता माझा, टाईल्सवर हात एक वेळ कसा तरी जात होता, पण वरच्या बाजूला जे आहे ना तिथे हातच जात नव्हता. तरी असं झाल्यामुळे बघा हात असा अगदी सहजपणे जातो आणि ते भिंतीवर वगैरे पण व्यवस्थित हे करता येतं. किंवा स्क्रबर असल्यामुळे काय होतं, कलर वगैरे पण जाण्याची भीती नाही, नाहीतर बाकीचं कुठलं तरी हे घेतलं की कसं त्याने कलर घासून जाऊ शकतो. हॉलमध्ये मारून घेतलं ना तसाच इथे किचनमध्ये पण मारून घेतला, म्हणजे कसं होतं पाणी जरी मारून किंवा असं हे करायला लागलं ना तरी व्यवस्थित घासून घेता येतं. बाकीचे कलर कसे निघतात ना, आत्ता घासलं ना ते बरोबर गॅसच्या वरती, त्यामुळे तिथे फोडणीचं वगैरे जरासं उडतं, म्हणून तिथे मी ते भिंतीवरती पण घासून घेतलं. व्हिडिओ जर पाठीमागे नेलात ना तर तिथे दिसेल बघा काळपट असं किंवा फोडणीचं असं उडलेलं चिकट असं होतं. स्वच्छ व्हायला लागले पाणी मारेल तसं, आता किती स्वच्छ झालेलं आहे. आता भांडी रॅक जितकं स्वच्छ करणं जरुरी होतं ना तेवढंच गॅस शेगडी पण जरुरी आहे स्वच्छ करणं, कारण त्याला आपले हात लागत असतात, सतत हात लागत असतात, पाण्याचे सुद्धा, तेलाचे, पिठाचे, जे काय असेल, कारण गडबड होतेच किती म्हटलं जरी आपण तरी त्याला हात लागतातच. पिठाचे म्हणा, कारण चपाती करताना, पोळी करताना हात लागतात, किंवा आमटी भाजी फोडणी टाकतोय तर अशा वेळेला, किंवा एखाद्या वेळेला काहीतरी सांडतं आणि मग प्रत्येक वेळेलाच आपण अगदी डीप क्लिनिंग करू शकत नाही. तर म्हटलं आता सण पण आहे आणि याच शेगडीवर आपण जे काय बाप्पाला दाखवणार नैवेद्य करून तो याच शेगडीवर दाखवणार, त्यामुळे स्वच्छ करून घेऊया म्हटलं. आणि गॅस शेगडी पण एक महिन्याभरातून 2 महिन्यातून स्वच्छ करावीच लागते, कारण चिकट होते. 15 दिवसाला जरासं हे करून घेतलं तरी चालतं, रोजची आपण धुतो ती वेगळीच, पण हे जे काय आहे ना आपण स्क्रबरनं हे असं लिक्विड वगैरे हे करून घेतो तर 15 दिवसातून महिन्यातून करून घेतलं की इतकी चिकट होत नाही. कारण गॅस शेगडी वरून जरी स्वच्छ दिसत असेल ना तरी खालच्या बाजून जे कडा असतात तर त्याच्यावरती बरंचसं असं हे असतं, त्यामुळे ते अगदी स्वच्छ करून घ्यावं लागतं, घासून घ्यावं लागतं. त्यामुळे किचनमध्ये स्वच्छ ठेवण्याचे जेवढी जितके आहेत बाबा, आपली भांडी असू देत, रॅक असू देत, किंवा आपण किंवा सिंक पण आपण सगळी म्हणतो की सिंक पण स्वच्छ पाहिजे, तेवढीच ही शेगडी पण स्वच्छ पाहिजे, कारण बरंचसं चिकटपणा असा असतो शेगडीला आणि घासून पुसून हे असं नेहमीच स्वच्छ ठेवलं पाहिजे. तर हे आणि लिक्विडने ना पटकन निघतं. मी टूथब्रश वगैरे त्याचा पण वापर केला इथं शेगडी घासण्यासाठी, स्क्रबरचा वगैरे तो पण वापर केला आहे, कारण यावर आपण अन्न करतो, म्हणजे मी जसं म्हटलं की बाप्पाला आपण नैवेद्य करायला दाखवतो, ते काय आपण दाखवतो, बाप्पा जो असतो का तो वासाच धणी असतो, पण आपणच त्यावरचं खातो आणि त्यामुळे आणि ते पोटात जाणार असतं. त्यामुळे हे पण जी शेगडी आहे ती स्वच्छ नेहमी असली पाहिजे. कारण आपण अनेक वेळेला बघा पुढे मागे ढकलत असतो, काही वेळेला पुढे घेतो, काही वेळेला मागे ढकलतो. अशा वेळेला आपले हात वगैरे तसेच असतात, लागतात. वरचे ते बर्नर वगैरे पण काढून ठेवलेले आहेत, ते पण स्वच्छ करून घेईन. तसे ह्यावर श्रावण महिन्यात बरेचसे नैवेद्य झालेत, असं काही हे पण काय होतं बरेचसे हे झाल्यामुळं काय आलं हात वगैरे लागलेले असतात, चिकटपणा वगैरे सगळं असा आलेला असतो. म्हणून म्हटलं स्वच्छ ही पण करूया लागलं. गॅस शेगडी आपण सुरू करतो जे बटन किंवा स्विच जे असतात त्याच्या कडेला पण बरंचसं असं साठलेलं असतं, तर ते टूथब्रशनं वगैरे स्वच्छ करून घेतलं. शेगडी धुण्या अगोदर सिलेंडरचा नॉब मी बंद केलेला आहे, त्याचबरोबर ओटा पण स्वच्छ करून घेतला. असं लिक्विड मारलं, पडलेलं असतं की नाही, आणि थोडंसं मारून घेतलं आणि इथलं पण ओटा पण स्वच्छ करून घेतला, पाणी मारून घेते. आणि हे जे लिक्विड आहे नेहमी असं तयार असावं, जरी कुठं असं पटकन दिसलं आपल्याला तेवढंच आपण स्प्रे करून तेवढाच भाग स्वच्छ केला आणि अगदी स्वच्छ निघतं. आणि घरातलंच साहित्य असल्यामुळे आपल्याला घरातल्या घरात पटकन तयार पण करता येतं. ओटा पण त्यानेच सगळं स्वच्छ करून घेतला आणि पाणी मारून घेतलं आणि आता सगळं ते स्वच्छ करून घेते. आणि मध्येच चहा झालेला, कारण दुपारी 4च्या दरम्यान मी हे चालू केलेलं, त्यामुळे 5:30च्या दरम्यान चहा केलेला. तर बाकी सगळे कप वगैरे धुवून लावले, पण चहाचं पातेलं तिथंच राहिले. ते आता हे सगळं झालं की ते पण घासून घेईन. आणि ती तुपाची बरणी होती ना कडेला, ती पण काढली, म्हणजे तूप आता नैवेद्याला वगैरे भरून ठेवता येईल, त्यामुळे ती पण काढून स्वच्छ धुवून ठेवायची. आता हे जे बर्नर होते त्यावर पण तेच लिक्विड मारले. आता ते कसं होतं दाखवतात की पितळी असे नवीन असे झाल्यासारखे होतात, ते मला पण इनोमध्ये घालून वगैरे बघायचं आहे. घातलेलं नाही मी इनोमध्ये कधी, पण हे आता असं जे लिक्विड केलेलं आहे ना तेच मारून तोपर्यंत स्वच्छ करून घेते. काय बारीक सारीक अडकलेलं असेल तर तेवढं जरी निघालं तरी चालतं. दिसत आहेत हे असे काळपटपणे असे टूथब्रशनं असे घासून घेतलेत. मला पण हे असे बर्नर बघायचे आहेत, असे ठेवायचे आहेत, ते इनोमध्ये दाखवतात असे बाबा अर्धा तास तासभर ठेवले की निघतात स्वच्छ, तसे करून बघायचे आहेत. बघावं नंतर कधीतरी वेळ असताना ते करून बघायला पाहिजे. पण आता तुर्तास तरी एवढंच स्वच्छ करून घेते याच लिक्विडने. हे आता स्वच्छ करून घेते, पण ओलसर भरपूर आहेत. थोडेसे थोडा वेळ ठेवते असे वाळत, थोडा वेळ असे निथळून घेईन आणि नंतर मग पुसूनच घ्यावे लागणार, कारण जेवण पण थोडंफार काहीतरी करावं लागणार आहे. कारण सकाळी केले कसं सकाळचं जेवण आपण केलेलं असतं आणि त्यानंतर मी काढते, पण आज कसं दुपारनंतर काढल्यामुळे जेवण आता अजून करायचं आहे. आणि बर्नर ओले झालेत, निथळत ठेवलेत, निथळणार नाहीत नक्कीच, पण मग पुसून घेईन आणि मग ते लावेन. तर हे त्यावरचे जे असतात ना आपण पातेल ठेवतो ना ते स्टँड आहे, ते पण स्वच्छ करून घेतले. याच्यावर पण उत्तू जातं, काहीतरी सांडतं वगैरे, आणि बारीक सारीक मग कोपऱ्यातने अडकून बसलेलं असतं. आणि अशी बघा शेगडी स्वच्छ घेतली, अगदी मस्तपैकी सगळ्या बाजूने अगदी स्वच्छ करून घेतली शेगडी. ते आता गॅसवर कुकर लावलेला दिसतोय. आणि बाकीची जी आहेत ना म्हणजे ज्या बरण्या वगैरे होत्या ना चहापुडीचे किंवा डाळीचे वगैरे, ते पण ठेवून घेते. ते पुसत पुसत कुकर लावला आणि पुसत पुसत तेच काम चालू आहे. आता हवा पण थंड आहे, गरम गरम पिठलं आणि भाकरी करेन आता आम्हाला जेवण्यासाठी, कारण वेळ झाला आहे आणि भाजी आमटी करत बसण्यापेक्षा गरम गरम पिठलं आणि भाकरी. आता भात पण गरम गरम आहे, चटकन होईल पण ते. किचनच्या तरी मस्तपैकी स्वच्छता झाली आहे.
तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल जरी सबस्क्राईब केलं असल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.